लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वेळणेश्वरच्या माजी जिल्हा परिषद सदस्या नेत्राताई ठाकूर यांची जिल्हा नियोजन सदस्यपदी निवड. वेळणेश्वरच्या माजी जिल्हा परिषद सदस्या नेत्राताई ठाकूर यांची जिल्हा नियोजन सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या जिल्हा नियोजन सदस्यपदी निवडीचे पत्र त्यांना प्राप्त झालं.
गेल्याच महिन्यामध्ये नेत्राताई ठाकूर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत शिवसेना उद्धव ठाकरे गटातून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशाच्या वेळेला शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत उपस्थित होते. त्यावेळेला व्यासपीठावरून आपल्या भाषणामध्ये रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत असे म्हणाले होते की नेत्राताई ठाकूर या आमच्या पक्षात आल्या आहेत, त्यांचा योग्य वेळी योग्य सन्मान केला जाईल. त्याची प्रचिती वेळणेश्वर जिल्हा परिषद गटाला आली असून त्यांची जिल्हा नियोजनवर्ती सदस्य म्हणून निवड झाली आहे. रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी नेत्राताई ठाकूर यांच्यावर दाखवलेला विश्वास नेत्राताई ठाकूर नक्कीच सार्थ ठरवतील. याआधी सुद्धा नेत्राताई ठाकूर या जिल्हा नियोजन सदस्यपदी नियुक्त होत्या. त्यावेळी त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये तालुक्यामध्ये अनेक विकास कामेही केली आहेत. याही वेळी नेत्राताई ठाकूर गुहागर तालुक्यामध्ये तसेच वेळणेश्वर जिल्हा परिषद गटामध्ये अनेक विकास कामे करतील व आपल्या पदाला योग्य न्याय मिळवून देतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.